येवला तालुक्यातील राजापुर येथे अक्षता कलश मिरवणूक मोठ्या थाटामाटात साजरी झाली. प्रभू श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या येथून आमंत्रण म्हणून आलेल्या अक्षता कलशाचं राजापुर हनुमान मंदिर व राम मंदिर येथून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. गावातील प्रत्येक गल्लीत ही रथयात्रा डीजेच्या तालावर नाचत भव्य दिव्य मिरवणुकीत सर्व ग्रामस्थांनी सहभाग घेतला. प्रभू रामचंद्र, सीतामाता, लक्ष्मण, हनुमान यांच्या रूपात ट्रॅक्टरमधून या कलशाचं पूजन महिलांनी केलंय. कलश पूजन, तुलसी वृंदावन पूजन करण्यात आले. मिरवणूक यशस्वीतेसाठी संत भगवान बाबा भजनी मंडळ यासह रामराज्य मित्रमंडळ, श्रीराम हनुमान मित्रमंडळ व राजापुर सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थांनी सुंदर असं नियोजन केलं. प्रत्येक गल्लीमध्ये रांगोळी, सडा, दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची भव्य अशी मिरवणूक संपूर्ण गावातून काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये भगवे झेंडे, फटाक्यांचीही आतिषबाजी करण्यात आली. भव्य दिव्य अशा अक्षता कलश मिरवणुकीचं नियोजन ग्रामस्थांनी तसंच तरुण मित्रमंडळ यांनी केलं. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.